नमस्कार मंडळी, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि मंडळी, आपण आज बनवणार आहे awlacandy, कारण आता हिवाळ्यामध्ये खूप जास्त आवळे येतात आणि आवळे खाण्याचे फायदे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. कारण आवळा आपल्याला पचनक्रियेसाठी खूप असं उपयुक्त आहे. जर आपल्याला काही जेवण डायजेस्ट झालं नसेल किंवा भूक लागत नसेल तर आवळा खाल्ल्यानंतर आपल्याला लगेच डायजेस्ट होतं, भूकसुद्धा लागते. शिवाय जर आपल्याला काही केस गळती किंवा त्वचा दिवसामध्ये आवळा खाल्ल्यामुळे त्याने खूप चेहऱ्याला तेज येतं, केससुद्धा गळायचे कमी होतात आणि असे भरपूर असे त्याचे फायदे. तर त्यासाठी मी हे आवळे आणलेले आहेत, हे धुवून घेतलेले आहेत. तर आपल्याला याची कॅन्डी बनवायची आहे. म्हणजे कसं आपण घरामध्ये बनवून स्टोअर करून ठेवू शकतो, तीन ते चार महिने इझिली आपण ते स्टोअर करून ठेवू शकतो. आणि कधी आपल्याला असं अपचनाचा वगैरे त्रास झाला तर पटकन ती खाऊन आपल्याला ते एकदम ओके वाटेल, म्हणून मी आज ही recipe बनवत आहे. तर हे मी धुवून घेतलेले आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, हे पाणी ते गरम करत ठेवलेलं आहे मी ऑलरेडी. तर आता आपल्याला हे याच्यावरती ठेवून पंधरा मिनटं झाकून ठेवायचे, जेणेकरून हे शिज वाफवतील. वाफल्यानंतर ह्याचे हे आपणच निघतील आणि मग बिया आपल्याला इझिली काढता येतील. तर पंधरा मिनटं आपण हे छानपैकी वाफवून घेऊयात. तर आता पंधरा मिनटं झालेत, आपण चेक करूया आपले आवळे वाफले वाफवले गेलेले आहेत का, तर आपण चेक करून घेऊ. आणि इकडे बघा छान असे हे बॉईल झाले. हा बघा इझिली ते ने सुरी इझिली जाते ना, नाही वेळेस कसं सुरी अजिबात जात नाही. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचे आणि मग नंतर आपल्याला हे ह्यातले बी काढून घ्यायचे आहे आणि मग नंतर बी काढून मग आपण पुढची स्टेप दाखवूया. आता हे आपल्याला आवळे हे बघा उकडले गेले, हे बघा असे मध्ये मध्ये सुटले, तर हे आपल्याला इझिली असे काढता येतात. हे बघा जसं त्यांना चिरांचा भाग असतो तिथून ते आपणच सुटले जाते. हे बघा, तर आता हे फटाफट मी काढून घेते. याच्या आतला जो आतली जी बी आहे ती सुद्धा काढून घेते मी आणि जो बाहेरचा गर आहे तो आपण घेणार आहे आता वापरण्यासाठी. आता काढून झाल्यानंतर आपल्याला ना मिक्सरला बारीक करून घ्यायचं, अजिबात पाणी टाकायचं नाही आपल्याला याच्यामध्ये. तर इकडे आपण आहे ना हा जो आवळा आहे ना सोलून घेतला. आता आपल्याला हा मिक्सरला बारीक करून घ्यायचा, अजिबात त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाहीये.
तर इकडे नाही बघा आपण हे बघा छान असं बारीक करून घेतलेलं आहे. अगदी इझिली असं होतं आणि अजिबात आपण पाणी याच्यात टाकलेलं नाहीये. आता आपल्याला काय करायचं आहे, हा छान असा परतून घ्यायचा आहे. ती स्टेप मी तुम्हाला दाखवते. आता हा पहिल्यांदा काढून घेते. तर इकडे आपण कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हा जो आपण स्मॅश केलेला aavla आहे तो टाकून घेऊया. याच्यामध्ये गॅस बारीक करते मी इकडे. आपण जो आवळ्याचा किस आहे ना, जो आपण टाकलेला आहे आपल्या कढईमध्ये, तर त्याच्यामध्ये आता आपण हा साखर टाकून घेणार आहे. जेवढ्या वाटी आपला हा आवळ्याचा किस असेल किंवा लगदा असेल ना, तेवढीच वाटी आपल्याला साखर टाकायची आहे. साखर जरा जास्त का, कारण आवळ्याला कसं तुरटपणा असतो ना, तो तुरटपणा निघून जावं म्हणून आपण साखर जरा जास्त टाकणार आहे. तर इकडे मी दीड वाटी टाकलंय. साखर आपण चांगली मेल्ट करून घेऊया आणि छान याला परतून घेऊया. छान असं गोल्डन होईपर्यंत आपण याला परतून घ्यायचं आहे. तर जसे जसे साखर वितळेल ना तसं याला पाणी सुटेल आणि याला छान असा परतला जाईल आणि छान असा ब्राऊन असा होईल. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेऊ. थोडंसं हे अर्ध लिंबू आहे ते पिळणार आहे आपण ह्याच्यामध्ये, आणि आता थोडंसं मीठ टाकणार आहे आपण ह्याच्यामध्ये. आता हे छान असं आपल्याला घट्ट होईपर्यंत असं परतायचं आहे. तर इकडे बघा हे जे आवळ्याचा आपला किस आहे हा व्यवस्थित शिजला गेलेला आहे, छान असा ब्राऊन असा झालेला आहे. आता ह्याला थोडंसं घट्टपणा आणण्यासाठी आपल्याला काय करायचं, एक चमचा कॉर्नफ्लॉवरमध्ये एक चमचा पाणी टाकायचं आहे आणि हे ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा घट्टपणा याच्यामध्ये येईल, म्हणजे आपल्याला कॅंडी बनवायची आहे ना त्यासाठी. आता हे आपण आता अजून चार पाच मिनटं छान असं परतून घेऊया आणि मग आपल्याला ना ताटामध्ये किंवा आपल्याकडे मोल्ड असेल तर मोल्डमध्ये सुद्धा तुम्ही टाकून ठेवू शकता बटर पेपरवरती, पण मी ताटालाच तूप लावून त्याच्यामध्ये हे सेट करायला ठेवणार आहे. तर इकडे बघा व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता गरम गरमच आपल्याला ते ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आपण बटर पेपर सुद्धा ठेवू शकतो किंवा तूप लावू शकतो. तर मी तूप लावलेलं आहे किंवा नुसतंच बटर लावून सुद्धा आपण ठेवू शकतो. तर आता मी हे सगळं आधी काढून घेते. एकदम गरम गरम असतानाच आपल्याला सेट करून घ्यायचं आहे हे.
तर हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं एकसारखं. आणि आता आपल्याला चाळीस मिनिटे हे बाहेरच रूम टेम्परेचरला आपल्याला ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं आगसेल आणि ह्याच्या इझिली अशा आपल्याला वड्या पाडता येतील. अशा प्रकारे आपलं आहे ना हे aawla candyचं जे आपण मिश्रण बनवलं होतं ते सुकलेलं आहे. तर आता ते मी कटिंग करून घेते आणि कटिंग करून झाल्यानंतर त्याला त्याचे आपल्याला छोटे छोटे क्यूब्स करायचे आहेत, म्हणजे आपण इझिली ते स्टोअर करून ठेवू शकतो एका डब्यामध्ये आणि जेव्हा कधी आपल्याला वाटेल तेव्हा आपण खाऊ शकतो. तर आता हे बघा, मी असे एक एक करून घेतले. एक असं एकदम असं एकदम मिश्रण असं एकदम पातळ असं होतं ना, आणि मग ते आता घट्ट झाले, त्याच्यामुळे हे थोडं कापताना आपल्याला थोडंसं इझिली असं नाही होत, थोडंसं आपल्याला दाब देऊन कापायला लागतं. ते बघा, हे अशा प्रकारे हा व्यवस्थित झालेले आहेत. आता याचे मी एक एक क्यूब्स करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इकडे आपण हे बघा कापून ठेवलेले आहेत आणि आता ह्याच्यावरती आपल्याला पिठी साखर किंवा पावडर शुगर बोलू शकतो आपण, ते लावून आपल्याला हे छान स्टोअर करून ठेवायचे आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपली ही aawla candy तयार झालेली आहे. अगदी घरच्या घरी खूप जास्त प्रमाणामध्ये ही बनवली. तुम्ही सुद्धा ही अशी आपल्या घरी बनवून स्टोअर करून ठेवू शकता तीन ते चार महिने. तर तुम्हाला देखील ही recipe आपली आवडल्यास नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन मध्ये नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय.